आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चा बांधणीला सुरुवात केली. त्यात पुणे जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जातो आणि त्यालाच आता भगदाड पाडण्यासाठी भाजपने जोरदार फिल्डिंग लावली. काही दिवसांपूर्वी माजी आमदार संग्राम थोपटे आणि त्यानंतर प्रवीण माने यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर आता पुरंदरचे माजी आमदार तथा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजय जगताप हे देखील भाजपच्या गोटात दाखल होणार असल्याच्या चर्चा जोरदार रंगू लागल्यात. शिवाय महाविकास आघाडीतील नाराज मंडळींना पक्षात घेण्यासाठी भाजपने हालचाली सुरू केल्या आहेत. तर या हालचाली नेमक्या काय आहेत ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. Pune जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सर्वाधिक म्हणजेच पाच आमदार आहेत. तर त्या पाठोपाठ शिवसेना शिंदे गट दोन, त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव ठाकरे गट तर भाजपचा एक आमदार आहे. जिल्ह्यातील राष्ट्रवादीची ताकद कमी करण्यासाठी भाजपने चांगलीच कंबर कसली. इतकंच नाही तर त्यांना जे सोडून गेले आहेत त्यांच्याही अडचणी वाढवण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत. त्यासाठी भाजपची संपूर्ण टीम कामाला लागली असून हा सर्व भार भाजपचे एकमेव आमदार राहुल कुल यांच्यावर देण्यात आलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींमध्ये खास करून जिल्हा परिषदेवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी तयारी सुरू झाली. आतापर्यंतच्या काळात जिल्हा परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेसचेच वर्चस्व राहिले आहे. मात्र आता तशी परिस्थिती बदलली. निवडणुका एकत्रित लढवायच्या की स्वतंत्र यावर अद्याप कोणत्याही वरिष्ठ नेत्याने भाष्य केले नसले तरी या निवडणुका स्वतंत्र लढवल्या जाणार हे मात्र नक्की. तर भाजपने आतापर्यंत लोकसभा विधानसभेमध्ये चांगलं यश मिळवले. आता ग्रामीण भागातही आपली ताकद वाढवण्याचे नवे मिशन त्यांनी अंमलात आणले. मध्यंतरीच्या राजकीय उलथापालथीनंतर दुसऱ्या फळीतील अनेक कार्यकर्ते नाराज झालेत. त्यांना भाजपची ताकद देण्यासाठी जिल्हाध्यक्ष प्रदीप कंद यांच्यावर विशेष जबाबदारी सोपवली असल्याचं देखील समजतंय. तसेच त्यांनीही नाराजांच्या चाचपणीला देखील सुरुवात केली. त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यात काँग्रेसचे दोन चेहरे होते. एक म्हणजे भोरचे माजी आमदार संग्राम थोपटे आणि दुसरे पुरंदरचे माजी आमदार संजय जगताप. काँग्रेसमधील अंतर्गत गोंधळ, पक्षाकडून दुर्लक्ष आणि विकास कामांसाठी मिळणारा पाठिंबा न मिळाल्यामुळे काही दिवसांपूर्वीच संग्राम थोपटे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. थोपटे कुटुंबियांचं भोर मतदारसंघात दीर्घकाळ वर्चस्व राहिले आणि त्या पाठोपाठ आता संजय जगताप हे देखील भाजपच्या गोटात दाखल होणार असल्याच्या चर्चेने पुन्हा एकदा जोर धरलाय.
विधानसभा निवडणुकीच्या आधीपासूनच ही चर्चा सुरू होती, परंतु जगताप यांनी हे वृत्त फेटाळून लावले होते. आता पुन्हा एकदा त्यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू झाली. त्याशिवाय ते येत्या सोळा जुलैला भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या देखील चर्चा सुरू आहे. तसेच विधानसभा निवडणुकीत तिकीट न मिळाल्याने हर्षवर्धन पाटील यांनी लगेचच शरद पवार गटात प्रवेश केला. त्यामुळे भाजपला मोठा धक्का बसला, कारण पवार कुटुंबियांना टक्कर देणारा नेता म्हणून हर्षवर्धन पाटील यांना भाजपने मोठी ताकद दिली होती. मात्र एका निर्णयामुळे परिस्थिती बदलली. जिल्हा परिषदेचे माजी सभापती प्रवीण माने यांनी विधानसभा निवडणुकीत चांगली लढत दिली, हे लक्षात घेत त्यांना भाजप प्रवेशाची संधी दिली, ती त्यांनी मान्यही केली आणि याचा परिणाम म्हणजे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे आणि हर्षवर्धन पाटील यांच्या राजकीय अडचणीत वाढ झाली. भविष्यामध्ये इंदापूर बरोबर बारामतीमध्येही भाजपच्या कार्यकर्त्यांची चांगली मोठ बांधली जाणार आहे. या भागात सध्या भाजपचे कार्यकर्ते तर आहेतच, पण आता पॉवर बूस्ट मिळणार आहे. तसेच दौंडचे आमदार राहुल कुल यांचे सर्व पक्षातील नेत्यांशी जवळचे संबंध आहे, त्याचा भाजपने आतापर्यंत अनेक वेळा फायदा देखील करून घेतलाय. विधानसभेनंतर भाजपचे लक्ष जिल्हा परिषद असून आता ग्रामीण भागात भाजप पोहोचवण्याची जबाबदारी ही राहुल कुल यांच्यावर दिल्याचे समजतंय. आतापर्यंत पक्षाने दिलेली जबाबदारी त्यांनी यशस्वीपणे पार पाडली आणि इतर पक्षांच्या नेत्यांना टक्कर देणारा नेता भाजपकडे केवळ राहुल कुलच आहे. तशी कामगिरी देखील ते करत आहेत. माजी आमदार संग्राम थोपटे, त्याचप्रमाणे धुळ्याचे माजी आमदार कुणाल पाटील आणि जिल्हा परिषदेचे माजी सभापती प्रवीण माने यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि या तिघांच्या प्रवेशामागे राहुल कुल यांची महत्त्वाची भूमिका असल्याची देखील चर्चा आहे. त्यामुळेच ही सर्व परिस्थिती पाहता आणि भाजपची जिल्हास्तरीय व्यूहरचना पाहता पुणे जिल्ह्यातील राजकीय गणिते लवकरच बदलण्याची चिन्ह आहेत. नाराज नेते, पक्षांतराची चर्चा आणि स्वतंत्र निवडणुकीची शक्यता हे सारे या घडामोडींचे केंद्रबिंदू ठरत आहेत. त्याचबरोबर राहुल कुल यांच्यासारख्या नेत्यांची रणनीती आणि पक्षात नव्या चेहऱ्यांचा प्रवेश हा भाजपला ग्रामीण भागात बळकटी देणार का हे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये स्पष्ट होईल. मात्र एक गोष्ट निश्चित, या सर्व घडामोडींमुळे राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला राखण्यासाठी अजित पवारांना यावेळी अधिक ताकदीने मैदानात उतरावे लागणार आहे.